साटणेकर सज्ज गाडी सोडण्याकरिता. आणि गाड्या सुटल्या बघा पायथ्यावरनं, बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावरनं. उजवीला सुंदर अशी गाडी पळते, लक्ष आहे याच्यासोबत वजीर, तिकडं घोटकरांचा मुंबईचा छोटा वस्ताद सर्जय, याच्यासोबत भुंगा लहान पळतोय. कोण होणार बिंजोरच्या गोलाचा मानकरी? तिकडं बबलू चाचा आणि त्याच नीराज वर्चस्व. आणि आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड, धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली. एकवीराय प्रसन्न MIDC घोट, मुंबईचा छोटा वस्ताद सर्जा पारा आणि त्याच्यासोबत एकविरा प्रसन्न स्वर्गीय रामदास शंकर पाटील, आर्या मिलिंद शेठ पाटील, सुरेंद्र शेठ पाटील, कोसगाव अंबरनाथकरांचा भुंगा अडवण पाला गुलालाचे मानकरी. हा भावेश नितीन जवळ आंबिवली स्टेज जाऊया आपण, त्यांना बोलू पहिले इथे. भावेश नितीन जवळ आंबिवली आपण स्टेज जाऊया.